सध्याच्या महागाईच्या दिवसामध्ये बायकांना एक गोष्ट मात्र प्रामाणिकपणे करावी लागते, ती म्हणजे काटकसर. आणि तसं तरी बायकांमध्ये तो गुण असतोच काटकसर करायचा. महिना तो कसा तरी काटकसर करून घालवत असते. आणि त्याच काटकसरी जर तुम्ही एखादी घरामध्ये वस्तू बनवली झिरो बजेटमध्ये तर मग तुम्हाला किती आनंद होईल, किती बरं वाटेल. तर चला, मी आज तुम्हाला एक झिरो बजेट रेसिपी दाखवणार आहे. मी बनवते आज इथं लसणाची चटणी, ती पण अगदी झिरो बजेटमध्ये. कुठलीही लसणाची चटणी बनवायची म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा मार्केटमध्ये जाऊन मिरच्या आणाव्या लागतात, पण मी इथे तसं काहीही केलेलं नाही आहे. आता मी इथे मिरच्या निवडून घेतलेल्या आहेत. मिरच्या मी अगदी या आपण ज्या बाजारातून 10 रुपयाची हिरवी मिरची आणतो ना, ती हिरवी मिरची ही मी वाळवून घेतलेली आहे. झालं ना झिरो बजेट, एकही रुपया खर्च नाही आहे. आता या मिरच्या आपण पॅनमध्ये टाकून चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही म्हणाल कसं काय झिरो बजेट, तर अगदी झिरो बजेटच आहे. ज्या हिरव्या मिरच्या तुम्ही घरामध्ये पोहे, उपमा किंवा वरण वगैरे करायला आणता, त्याच मिरच्या आपण उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवायच्या आणि त्याच मिरच्यांपासून तुम्ही शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, तिळाची चटणी या सगळ्या चटण्या बनवू शकता. तशीच चव लागते जशी आपण रेग्युलर चटणी बनवतो मार्केटमधून मिरच्या आणून. तर आता मी मिरच्या चांगल्या तेल टाकून भाजून घेतलेत. आता साईडला त्याच पॅनमध्ये एक अर्धी वाटी आपण इथं शेंगदाणे खुसखुशीत भाजून घ्यायचेत. थोडंसं तेल घालायचं म्हणजे त्याला चांगला खुसखुशीतपणा येतो आणि चवसुद्धा तितकीच चांगली लागते. तुम्ही ही चटणी महिनाभर, 2 महिने, पावसाळा येईपर्यंत टिकवून ठेवली तरी या चटणीला काही होणार नाही, कारण आपण ही सुक्की बनवतो, जास्त याच्यामध्ये ओलसरपणा ठेवणार नाही. आता शेंगदाणे सगळे भाजून झालेले आहेत, आपण ते साईडला काढूया. इथे साहित्य बघा, मिरची आहे, शेंगदाणे भाजलेले आहेत, 1 चमचा जिरे, मीठ 1 ते 1.5 चमचा आहे आणि लसणाच्या 20-25 पाकळ्या घेतलेत मी, कारण लसणामुळे खरी शेंगदाण्याच्या चटणीला चव लागणार आहे. लसणाची चटणी म्हणलं की पहिल्यांदा लसूण जास्त घ्यायचा. लसणामधला जो ओलेपणा, जो त्याचं टेस्ट असते ना, ती सगळी चटणीमध्ये उतरली तरच चटणी चवीला छान लागते. आणि तशी तर लसणाची चटणी सगळ्यात जास्त सगळ्यांना लोकांना तीच आवडते, लसणाची चटणी चवीला छान असते. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये टाकून छान असं बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे जास्त बारीक नाही करायचं, अगदी भरडं भरडं प्लस मोडवरती मिक्सर करून मी हे बारीक केलेलं आहे. तुम्ही बघू शकता जाडसरच वाटलेलं आहे, अगदी बारीक पण नाही आहे. तुम्हाला जर जास्त तिखट खायचं नसेल ना चटणी, तर यातल्या तुम्ही बियासुद्धा काढून टाकू शकता, म्हणजे कमी तिखटाचे होईल, लहान मुलं वगैरे खाणार असतील तर. तर अशा प्रकारे लसणाची चटणी बनवून तयार आहे. तुम्ही कलरसुद्धा बघू शकता, अगदी बाहेरून मिरची आणल्यानंतर आपण जशी चटणी बनवतो ना, सेम तसा कलर झालेला आहे.
चवसुद्धा तशीच लागते. या मिरचीपासून तुम्ही शेंगदाणा चटणी, तीळ चटणी, लसूण चटणी, खोबरा चटणी, सगळ्या प्रकारच्या चटण्या बनवू शकता, हरकत नाही आहे. तुम्ही अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बनवला तर सेम टेस्ट येणार, जसं आपण मार्केटमधून मिरची आणतो तशी. घाबरायचं कारण नाही आहे. बिनधास्तपणे डोळे झाकून त्या मिरच्या वाळवा आणि त्याच मिरचीपासून चटणी बनवा. मी सुद्धा तेच केलेलं आहे. आपल्या फॅमिलीला जर आपण काटकसर करून जर चांगली मदत करत असेल तर असं करायला काय हरकत आहे, काहीच नाही आहे. तर कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्ही मला नक्की सांगा. Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच मी पुढे छान छान रेसिपीज तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत नमस्कार.